नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मुखेड या गावात प्रगतशील शेतकरी गणेश कतवारे यांच्या शेतात. तर नमस्कार गणेशजी.
नमस्कार, माझे नाव गणेश नामदेव कतवारे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक, राहणार मुखेड.
आपण ही भोपळे लागवड कधी केली?
याची लागवड 15 जुलै रोजी याची लागवड केली आम्ही.
व्हरायटी कुठली?
ही सम्राट व्हरायटी आपण बघू शकता. 1 एकरमध्ये हा प्लॅन्ट आहे.
आणि याचं उत्पन्न किती निघतं आता सध्या?
सध्या याचं उत्पादन मिनिमम 1100पासनं 1300 नगापर्यंत याचं एकरी उत्पादन निघतंय.
किती निघायला पाहिजे एकरी म्हणजे?
मिनिमम 1100-1200च्या पुढे निघायला पाहिजे आणि तितकं आम्हाला मिळतंय.
अतिशय चांगलं उत्पन्न भेटलंय. तर तुम्ही याच्यात न्यूट्रिशन management कशी केली, कशा पद्धतीने केली?
हो, या ठिकाणी आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये 15 जुलै रोजी आम्ही लागवड केली आहे. मल्चिंग पेपर वगैरे सर्व इनलाईन ड्रीप सर्व यूज करून आम्ही या ठिकाणी लागवड केली आहे. त्यानंतर सुरुवातीच्या वाढीच्या काळामध्ये आम्ही 19-19, त्यानंतर 13-045 कॅल्शियम नायट्रेट असे ॲप्लिकेशन देत गेलो आहे. यानंतर जेव्हा प्लॉट आमचा पूर्ण मेकअप झाला ज्यावेळेस, त्यानंतर आम्ही फॉस्फरससुद्धा बरेचसे फॉस्फरस ग्रेड दिले आहे. 12-61 आहे, 52-34 आहे, त्यानंतर फॉस्फरिक आहे, अशा बऱ्याचशा ग्रेड या ठिकाणी यूज केले आहे.
आणि उत्पादन वाढलं आहे.
हो, या ठिकाणी आम्ही लिक्विड बरेचसे यूज केले, त्यामुळे उत्पन्न पण खूप चांगलं वाढलं आहे. त्यानंतर आम्ही दर हप्त्याला आम्ही एक कॅल्शियम नायट्रेटचं ॲप्लिकेशन करत असतो. जे काही दिलेले अन्नद्रव्य अपटेक होण्यासाठी कॅल्शियम नायट्रेटचा यूज करत असतो. दर एक 8 दिवसाला आम्ही एक त्याचा डोसेस देतो.
आणि नवीन फुलकळी लागण्यासाठी कुठले प्रकारचे वापरले जाते?
नवीन फुलकळी वाढण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट, सीवीड याचे पण आम्ही रेग्युलरली एक 8 दिवसाला एक स्प्रे करत असतो. त्यामुळे पानांची ग्रोथ पण चांगली असते, हिरवेगारपणा पण असतो, पानांची पर्णरंध्र पण मोठे असतात.
आणि ते म्हणजे उत्पन्न चांगलं भेटतं त्याचे, अधिक उत्पन्न.
हो हो.